सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर मी आहे ना झोपले होते घरामध्ये, थोडंसं गार लई लागते मरणाचं, म्हणून मग मी पार्सल मागवलं आणि पार्सल ती फोडलं बरं का. इतकं छान पार्सल आहे हे. ज्यांना कुणाला जास्त थंडीचा त्रास असेल ना, म्हणजे माझ्यासारखे असतील कोणी दिव्यांग असतील किंवा काय असतील, तर तुम्हाला त्रास होत असेल ना, तर ते हे नक्की मागवा हो. खरंच लय भारी आहे ही, म्हणजे याची क्वालिटीसुद्धा छान आली आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, मी पायात सॉक्स घालते आणि सॉक्स घातल्याच्या नंतर म्हणजे छान पॅकिंग पण छान होतं ह्याचं. हे काय पॅकिंग ह्याच्यात होतं, हे पॅकिंग असं. आणि सॉक्स घातल्याच्या नंतर म्हणजे पिंढरी अशी उघडी राहते ना, आणि म्हणून मग मी ही मागवले पिंढरीसाठी, कारण जास्त थंड पडतात पायच फक्त माझं, मग पायासाठी ही मागवलं. हे 124 रुपयाचं मला भेटलं बघा, मस्त आहे, मला लय आवडलं हे क्वालिटी बिलिटी. माझे मोजे पाय मोजे पण असेच आहेत. आता कलरचं काय घेऊन बसताय, आपल्याला थंड नाही वाजण्याशी मतलब. थांबा दाखवते, हे बघ, हे असे पाय मोजे घालते आणि मग पाय मोजे घातल्याच्या नंतर इथून पाय असं उघडं राहते ना, मग हे पाय सगळं गार पडतात. मग हे पाय गार पडू नये म्हणून ही मागवलं मी. आता मी तुम्हाला घालून पण <laughs> हे दाखवते. ही लय मस्त आहे, पूर्ण पिंढरी ह्यांनी झाकली की मग काही टेन्शन नाही मला, म्हणून ही मागवलं मी बाई पाय मोजे. मस्त आहे, तर कुणाला पण घालता येते ती, आणि आवडलंच कुणाला तर खरंच घ्या. आता ह्याचं नाव मला माहीत नाही बरं का, <clears throat> तुम्हाला नाव पण दाखवते, ह्याचं नाव दाखवते थांबा. हे असलं आहे तर हाताचं ग्लोव्ज पण भेटतात बघा, हँकरची फी सॉक्स आहेत, सॉक्स म्हणजे वेगळं सॉक्स आहेत ते, कसलं आहेत काय माहिती, दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती, पण भारी क्वालिटी आहे ह्याची, मस्त. जसं मी सॉक्स मागवले होते तशीच क्वालिटी आहे ह्याची, सुंदर अशी. आता मला थंडीच वाजणार नाही. तर मी घालून बघते आता मी पायात एका, तर तुम्हाला दाखवते. आता मी घातले बघा, हो का, म्हणजे पूर्ण पॅन्टीसारखं आहे, नसलं भारी वाटायला लागले ती घातल्यापासून. तुम्हाला पाठीमागच्या बॅक कॅमेऱ्याने दाखवते. असे सॉक्स आहेत, इथंपर्यंत येते असं मांडीला इथपर्यंत येते, म्हणजे ही गुडघा आहे ना, हा गुडघासुद्धा पूर्ण झाकला जातोय. आणि ही सॉक्स इथपर्यंत येते, हो का, ही सॉक्स इथपर्यंत येते आणि ही असं हे पूर्ण झाकलं जाते. म्हणजे कसं टेन्शन नाही राहत. ही पाय जास्त माझं गार पडत होतं, ही पिंढऱ्या जास्त गार पडल्या की मग लय त्रास व्हायचा, म्हणून मग आता ही भारी झाले माझ्यासाठी, माहिती आहे का, लय म्हणजे लय भारी झाले माझ्यासाठी. हे बघा असं म्हणजे पॅन्ट <laughs> घातल्यासारखंच आहे एक थोडक्यात हे, पण असं स्वेटरसारखं आहे, मस्त आहे, स्ट्रेचेबल आहे. आणखीन हे किती पण मोठ्या माणसाला बसू शकतो हो का, स्ट्रेचेबल आहे, त्याने त्रास काहीच होत नाही. ह्याने मला त्या सॉक्सनं पण काही त्रास होत नाही. हे सॉक्स मी गेल्या वेळेस मिशोवरून मागवलेले, 2-4 जोड 4 जोडी आल्या होत्या, त्यातली माहीनं 2 घातली, मी 2 घातली होती. तर हे असं माझं मस्त तर सुयभाऊंच्या वाढदिवसाला मी हे जेवण बनवलं होतं, खीर, पनीरची भाजी आणि चपाती. तर इथं लाडू दाखवते तुम्हाला, म्हणजे ह्याच्यात शेंगदाण्याचे लाडू, मेथीचे लाडू हे आहेत. मी व्हिडिओ काढते इथं असा, कारण की जर कुणाला पाहिजेल असेल तर नक्कीच सांगा. त्या ताईंचा नंबर मी आहे ना म्हणजे दिलेला आहे यूट्यूबवरती. आणि हा मसाला आहे बघा, तर छान आहे मसाला पण. कुणाला जर पाहिजेल असेल तर घेऊ शकताय तुम्ही, ज्यांना पाहिजेल मसाला त्यांनी घेऊ शकताय. छान मसाला पण आहेत, लाडू पण छान आहेत. आणि इथं त्यांनी स्वतः बनवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते.
खारी खजूर
त्या स्वतः बनवतात आणि घरगुती पद्धतीने छान बनवतात. कुणाला पाहिजेल असेल तर नक्की घ्या बरं का.
आणि ती आळीव आळीव जवस.
मी गेल्या वेळेस पण व्हिडिओ बनवला होता ह्याच्यावरती आणि आत्ता पण सांगते तुम्हाला की कुणाला जर पाहिजेल असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा नंबरवरती त्या आणि घ्या कुणाला पाहिजेल असेल तर.
जवस आहे.
छान लाडूची चव पण छान आहे आणि मसाला पण छान आहे.
त्याला तेलकट जास्त नाही ना, ते फ्रुट्स आहे सगळं.
तर मी त्याची भाजी पण केली बरं का, पण तुम्हाला व्हिडिओ टाकायचा राहिला आहे माझा, तो व्हिडिओ पण टाकते मी.
ओली काळी खजूर आहे, खारी कण आळीव, काजू बदाम.
कसं आहे माहिती आहे का, या थंडीनं मला काही सुधरणा झालं व्हिडिओ टाकायला पण, म्हणून माझं राहतं ते व्हिडिओ बनवायचं. 4-4 5-5 दिवस माझेच व्हिडिओ येत नाही तर म्हणून व्हिडिओ राहिला आहे माझा टाकायचा. बोलताय का आता? चालू तर केलाय का?
कोमल आज माझ्या आवडती भाजी बनवते बरं का.
झालं काय बोलून? दोन शब्द संपले.
आपल्याला ही वांग्याची भाजी, आज वांग्याची भाजी, ताजी ताजी वांगी घेतलेली आणि आज वांग्याची भाजी तयार करते.
एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
पहिल्यांदा दोघा ती काट काढते वांगीचं. काटेडी वांगी आहे तुम्ही
हा, काट का काढते ती पण सांगा की.
काट टोचते ना,
मला आवडत नाहीत म्हणा.
काट टोचते तर
मला मोठ्यानं मला आवडत नाहीत.
त्यामुळं ती काट काढते आधी.
अहो म्हणा की मोठ्यानं मला आवडत नाहीत म्हणून. लोक मला म्हणते ही का काट काढायला लागली वांग्याचं, वांग्याचं काट किती छान लागतात
काय होतंय काटेचं टोचते तर पण, आणि ते कसं आहे मला लय आवडत नाही. मी देठा सकट वांगं खातो.
म्हणून काट काढायचं. इकडं सगळी तशीच करतात बाय, मग काटच काढतात वांग्याचं.
हां,
आमच्यात काट नाहीत काढत वांग्याचे. आमच्या इकडं निवांत
तर मला एकट्यालाच बरं का 4-5 वांगी लागते ते. आणि ह्या दोघीला काय वांग्याचा नुसता रस्सा आवडतो, रस्सा खाते ते बघा काय.
रस्सा, निस्ता रस्सा, निस्त्या रश्श्यावरच्या नाहीत आम्ही.
हां, तर नुसता रस्सा खाते त्या दोघी.
कोथिंबीर कसली भारी आहे.
तर कोथिंबीर सांगायचं तुम्हाला काय, लईच भारी आणली बघा, रात्री आणली या, पण अजून तेल आहे त्याच्या कोथिंबीरीवर, तेल सांडले आणि बघा बघा तुम्हाला दिसत असेल तर
वाव, तेल सांडल्यावानी कोथमीर आहे माझ्या भाषेत. माझ्या भाषेत तेल सांडल्यावानी कोथमीर आहे नुसती. लपा लपा करते नुसती. बघा कसली भारी कोथमीर आहे,
थांब ना. तर अशी चमक आहे नुसती देशी कोथिंबीर.
लय चमक. त्यालाच म्हणतात तेल सांडल्यावानी.
हा, तेल सांडल्यावर कोथिंबीर आहे.
आता मस्त भाजी बनते.
तर लईच भारी कोथिंबीर भेटली मला रात्री, तर मी आणली आहे ही कोथिंबीर. तेल टाकल्यावर वाटतंय बघा कोथिंबीरीचा, तेल सांडल्यावर.
अहो तेल सांडल्यावानी म्हणा की डायरेक्ट.
हा, तर त्यांची तयारी चालली आता वांग्याची भाजी तयार करायची. इकडं पीठ मळून ठेवलं या. आणि आता ही शेंगदाण्याचा कूट मला करायचा आहे.
पोरगी गेली शाळेत,
शेंगदाण्याचं भाजून ठेवले तर चालली त्यांची तयारी आता.
आमची पोरगी गेली शाळेत. सकाळची शाळा आज पुरीला.